सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय विज्ञान, विज्ञान विषयाची आठवीची कृतीपत्रिका संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ एक तास, एकूण गुण वीस, वीस गुणांची जी चाचणी तयार करण्यात आली मित्रांनो, ही अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नपत्रिका तयार करण्यात आलेली आहे. इथे कुठल्याही प्रकरणाखालचे प्रश्न वगैरे घेतलेले नाही, तर अध्ययन निष्पत्तीनुसार जे बसतात तसे प्रश्न घेतलेले ते आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. चार गुणांसाठी पृथ्वीवरील एकूण सजीवामध्ये डॅश डॅश सर्वाधिक संख्येने आहेत. सूक्ष्म प्राणी, सूक्ष्मजीव, प्राणी, पक्षी, मानव. तर सूक्ष्मजीव अ उत्तर बरोबर आहे. क्षेत्रफळ वाढले की बलाचा दाब तेवढाच राहतो, जास्त होतो, कमी होतो, शून्य होतो. तर कमी होतो मित्रांनो. क उत्तराचा पर्याय आहे. इसवी सन अठराशे तीन मध्ये या ब्रिटिश वैज्ञानिकाने सुप्रसिद्ध अणुसिद्धांत मांडला. थॉमस रुदरफोर्ड, निल्स बोर आणि जॉन डाल्टन. तर उत्तराचा पर्याय ड जॉन डाल्टन. ओके. त्यानंतर सजीवांचे गट उपगट बनवण्याच्या या क्रियेला वर्गीकरण म्हणतात. टीम, संघ, अजैविक, जैविक. तर जैविक वर्गीकरण म्हणतात. ड उत्तराचा पर्याय. त्यानंतर खालील दिलेले विधाने चुकी बरोबर ते लिहा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहायचे. दोन गुणाला आहे. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात आणि अणुमध्ये इलेक्ट्रॉन व प्रोटॉन नसतात. तर मित्रांनो, पहिले विधान बरोबर आहे की अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात, हे बरोबर आहे. आणि दुसरं अणुमध्ये इलेक्ट्रॉन व प्रोटॉन नसतात, हे चूक आहे मात्र. तर अणुमध्ये इलेक्ट्रॉन ऋण प्रभात कण व प्रोटॉन धन प्रभात पण असतात मित्रांनो. त्यानंतर दुसरा ब आहे दोन मार्कासाठी, जोड्या माझा जोडीदार शोधा. कवक, प्रोटोझोआ, विषाणू आणि शैवाल याच्यातून आपल्याला जोडीदार शोधायचा आणि त्याचे उत्तर या पद्धतीने आहे मित्रांनो. कवक, कॅन्डिडा, त्यानंतर या पद्धतीने प्रोटोझोआ, अमिबा या पद्धतीने जोड्या जुळवायच्यात आपल्याला. त्यानंतर कारणे द्या कोणतेही दोन चार गुणांसाठी. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात, काय कारण आहे त्याचं? तर याचं कारण बघा, एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगते. काही वेळा बरेच विषाणू एकत्र येऊन वसाहती बनवतात. जीवाणू पेशी अधिकेंद्रीय असते. पेशीत केंद्रक व पटलयुक्त अंग नसतात. पेशी भित्तिका असते. प्रजनन बहुधा द्विखंडी भवनाने एका पेशीचे दोन भाग होऊन होते. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात. वीस मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. त्यानंतर अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. याचं कारण आहे याचं कारण आहे मित्रांनो, कारण इलेक् इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉनच्या तुलनेत फार कमी आणि प्रोटॉनचे वस्तुमान हे जवळपास न्यूट्रॉनच्या वस्तुमान इतके असते. यामुळे एकूण पाहता अणूचे वस्तुमान अथवा भार हा अणूच्या केंद्रस्थानी न्यूक्लियसमध्ये एकवटलेला असतो आणि तो प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या संख्येवर अवलंबून असतो. त्यानंतर उत्तरे द्या. टिपाल्या आठ गुणांसाठी. शैवाले. शैवाले हे पाण्यात वाढतात. शैवाले एक दृश्य केंद्रकी एक पेशी स्वयंपेशी सजीव आहेत. पेशीतील हरित लवकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात. उदाहरणार्थ क्लोरेल्ला, क्लिमिडोमोनास. शैवालांच्या थोड्या प्रजाती एक पेशी आहेत, तर इतर सर्व शैवाले बहुपेशी असून नुसत्या डोळ्यांनी दिसतात. त्यानंतर डेंग्यू. साठलेल्या पाण्यात डास अंडी घालतात आणि त्याच्या वाढीस पोषक वातावरण निर्माण होऊन त्यांची संख्या वाढते. डासांच्या विविध प्रजाती वेगवेगळे रोग पसरवतात. त्यापैकी एडिस इजिप्ती प्रकारच्या डासामार्फत डेंग्यू हा संसर्ग रोग पसरतो. हा आजार फ्लेवी व्हायरल या प्रकारातील डेन वन फोर या विषाणूमुळे होतो. लक्षणे आहेत तीव्र ताप, तीव्र डोकेदुखी, उलट्या होणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे डोळ्याच्या खोबणीत दुखणे, रक्तातील रक्त रक्तबिंबिका म्हणजे प्लेटेस याचे प्रमाण कमी होणे, यामुळे शरीरांतर्गत रक्तस्राव होतो. मधुमेह. मधुमेह डायबिटीस हा रोग भारतात झपाट्याने वाढत असलेला रोग आहे. स्वादुपिंडात निर्माण होणारे इन्सुलिन हे प्रेरक रक्तातील ग्लुकोज शर्कराच्या प्रमाणात नियंत्रण ठेवते. इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यावर शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही. ह्या विकाराला मधुमेह असे म्हणतात. आणि लक्षणे आहेत रात्री मूत्र विसर्जनास वारंवार जावे लागणे, वजन खूप वाढणे किंवा कमी होणे यासारखी लक्षणे आढळतात. त्याचे कारण आहे अनुवंशिकता आहे, अतिलठ्ठपणा आहे, व्यायामाचा कष्टाचा अभाव आणि मानसिक ताण. नंतर मित्रांनो विद्युत घंटाची आकृती काढून नावे द्या. तर बघा विद्युत घंटाची आकृती या प्रकारची आकृती आणि ही नावे दिलेली घंटा, विद्युत चुंबक, टोला, लोखंडी पट्टी, संपर्क स्क्रू, कळ या पद्धतीने विद्युत घंटाची आकृती आहे. या पद्धतीने मित्रांनो संपूर्ण वीस मार्काची ही जी चाचणी आहे या अध्ययन निष्पत्तीवर आपण तयार केली. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.